नमस्कार भावांनो, रायगड जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल sanket mhatre 84वर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
या ठिकाणी मुख्य भूमिकेमध्ये देखील आपण आनंद राजभर
अच्छा अच्छा, नंतर नंतर, ओके.
या सामन्यामध्ये संजय तुकाराम तेवढ्या पहिला सामना या ठिकाणी होतोय. मैदान क्रमांक 1 साठी स्वरूप म्हात्रे यांचा देखील सन्मान. दीपक भोड आपण देखील चला.
सर.
चलो या ठिकाणी सामनाधिकारी या ठिकाणी आपण दिलीप माळी संघामध्ये मैदान क्रमांक 2 वर सामना खेळला जाईल.
चला, यापुढे सत्कार होणार आनंद राजभर यांचा सत्कार करतील.
या आनंद राजभर आपण या या ठिकाणी मित्रांनो आनंद राजभर यांचा देखील सन्मान सत्कार या ठिकाणी मंडळाच्या वतीने करण्यात येणार आहे. कबड्डीपटू आहेत, kabaddi खेळाडू आहेत. आनंद राजभर उत्तम खेळाडू आहेत आणि अगदी स्पर्धा सुरू झाल्यापासून प्रामुख्यानं या ठिकाणी मुख्य भूमिकेमध्ये देखील आपण आनंद राजभर यांना पाहतोय. एक कबड्डीचा कार्यकर्ता म्हणायला लागेल, उत्तम कार्यकर्ता जो कार्यशील असतो आणि अशामध्ये आनंद राजभर आपलं या ठिकाणी नक्कीच आम्ही नाव घेतोय, कारण फक्त कबड्डीचा कार्य अनेक जण करत असतात, परंतु उत्तम कार्य करणारे देखील मंडळी वेगळी असते आणि अशामध्ये आनंद राजभर आपण येत आहे. आपलं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. लगेचच आणि थोड्याच वेळात आपण सेमीफायनल मध्ये मात्र दाखल होणार आहोत.
या ठिकाणी विराज पाटील आपण देखील यायचं आहे. विराज पाटील आपला देखील सत्कार मंडळाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे. विराज पाटील
त्यानंतर
करण्यात येतोय आणि तदनंतर वैष्णव आपण देखील यायचं आहे. वैष्णव पाटील आपण देखील यायचं आहे. या देवेंद्र सावर्डेकर घ्या.
अजय सावरकर आपण सत्कार चला आणि यापुढे सत्कार होणार आहे गौरव केळकर आणि नितेश तांबे. चला आपण स्टेजकडे चला.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. 6-14, 14-6 चा गुणफलक आपण पाहतोय.
आमचे गुणलेखक इथे बसलेले आहेत सुमित शिगवण यांचा सत्कार होईल. चला आपण स्टेजकडे चला. सुयोग राऊत सध्या लाईनमॅन आहेत. अच्छा अच्छा नंतर नंतर ओके.
लागला असेल तर मग हात धरून काढायचा, हे लक्षात घ्या. मग कधी कधी
यापुढे सत्कार होणार आहे सेजल समजिसकर. सेजल समजिसकर चला स्टेजकडे. यापुढे सत्कार होणार आहे संतोष समजिसकर. यापुढे सत्कार होणार आहे प्रतीक सुशीलकर. प्रतीक सुशीलकर.
तिकडे मात्र मैदान क्रमांक 2 वर एक अतिशय अटीतटीचा खेळ आपण पाहतोय. त्या ठिकाणी jay Hanuman Uchede वर्सेस jay Hanuman Dherand या संघांमधील खेळ. या ठिकाणी सुमित झगडे आपण देखील व्यासपीठावर यायचं आहे. सुमित झगडे आपण चला. तसेच प्रीतम पाटील आमचे मंडप डेकोरेटर्स आपण देखील यायचं आहे. तत्पूर्वी सुमित झगडे आपण देखील व्यासपीठावर चला, आपला देखील यथोचित सन्मान मात्र केला जाणार आहे. सुमित झगडे आहे.
सुमित दगडे या. निरूप राऊत आपला देखील मंडळाच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत तथा धन्यवाद. चालू सामना होता मैदान क्रमांक 1 साठी संत तुकाराम दह्यन वर्सेस जय हनुमान नागसरी. या सामन्यामध्ये संत तुकाराम दह्यन हा संघ पराभूत झाला, विजय संघाचं अभिनंदन. आपण हर्षद पांचाळ यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातो. हर्षद पांचाळ.
मग कशाला हाय, मग कशाला असू दे होत आता आपण नाही बोलतो ना, बरोबर आहे.
चला मैदान क्रमांक 1 साठी सेमी फायनलचा पहिला सामना गावदेवी मुंडाणी वर्सेस बालयुवक पेझारी. मैदान क्रमांक 1 साठी या दोन्ही संघांना त्वरित मैदान क्रमांक 1 वर यायचे. गावदेवी मुंडाणी वर्सेस बालयुवक पेझारी सेमी फायनलचा पहिला सामना लगेच आपल्या समोर. या ठिकाणी चिरंजीव पाटील आपण देखील यायचे. चिरंजीव पाटील आपला देखील सन्मान केला जाणार आहे. चिरंजीव पाटील. या मित्रांनो सेमी फायनलचा पहिला सामना या ठिकाणी होतोय मैदान क्रमांक 1 साठी गावदेवी मुंडाणी वर्सेस नवयुवक पेझारी. बालयुवक पेझारी गावदेवी मुंडाणी या 1 साठी. अनिकेत म्हात्रे आपण देखील या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. अनिकेत म्हात्रे, अनिकेतजी म्हात्रे आपण देखील व्यासपीठावर यायचं. आपला देखील सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे. अनिकेत म्हात्रे. तिकडे मात्र अतिशय टफ मॅच आपण मैदान क्रमांक 2 वर पाहतोय. स्वरूप म्हात्रे आपण देखील या. स्वरूप म्हात्रे या, स्वरूप म्हात्रे या. अनिकेत म्हात्रे, स्वरूप म्हात्रे या. धन्यवाद. या ठिकाणी स्वरूप म्हात्रे यांचा देखील सन्मान करण्यात आहे.
दीपक भवड आपण देखील यायचं आहे. दीपक भवड आपण देखील चला.
ए संतोष नीट बस.
आपला देखील सन्मान. सौरभ घाडी आपण देखील चला. सौरभ घाडी या, सौरभ घाडी या. विवेक नमसुले आपण देखील यायचं आहे. विवेक नमसुले.
चला ग्राउंड नंबर 1 वर सेमीफायनलचा सामना होणार आहे. गावदेवी मुंडानी वर्सेस बालयुवक पेझारी. दोन्ही संघांनी चला लवकर. आपण Quarter final खेळून बराच वेळ झाला आहे. बालयुवक पेझारी गावदेवी मुंडानी चला. यापुढील सत्कार होणार आहे चिकू विश्व सावर्डेकर चिकू. तसेच सचिन
गावदेवी मुंढाणी बालयुवक पेझारी या शेवटची 2 मिनिटं, दोनही संघांसाठी शेवटची 2 मिनिटं आपण मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा आहे. या लवकर चला लवकर. गावदेवी मुंढाणी वर्सेस बालयुवक पेझारी मैदान क्रमांक 1 साठी. चिरंजीव पाटील आपण देखील मैदान सॉरी व्यासपीठावर यायचं आहे. चिरंजीव पाटील आपण देखील मैदानाचा ताबा घ्यायचा आहे, सॉरी स्टेजवर यायचं आहे. शेवटची 2 मिनिटं आहेत. गावदेवी मुंढाणी बालयुवक पेझारी आपल्याला शेवटची 2 मिनिटं आहेत.
डॅशिंग.
चलो या ठिकाणी सामनाधिकारी आपला देखील आम्ही मंडळाच्या वतीनं उर्फ पिपा आपण या. अभिराज पाटील आपला देखील सन्मान या ठिकाणी मंडळाच्या वतीनं होतोय. अभिराज पाटील या पिपा.
चला बालयुवक पेझारी वर्सेस गावदेवी मुंडानी ग्राउंड नंबर 1 चा ताबा घ्या. चला 2 मिनिटं दिलेली आहेत तुम्हाला.
या ठिकाणी आपण सर्व सामनाधिकाऱ्यांना देखील सन्मानित करणार आहोत. आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी कार्यशील होता. आपल्याच मैदानावर ही kabaddi स्पर्धा मात्र या ठिकाणी खेळली जाते आणि मी जे जे या ठिकाणी सामनाधिकारी आहेत त्यांना या ठिकाणी निमंत्रित करतो, आपण देखील यायचं आहे. या अरुण पाटील आपण उठायचं, आपण देखील अरुण पाटील या सर या वरती यायचं सर.
चला, आम्ही पंचांचा सत्कार चालू केलेला आहे.
अरुण पाटील सर
ज्यांचं नाव घेऊन त्यांनी स्टेज करूया.
या ठिकाणी अरुण पाटील यांना देखील सन्मानित केलं जातोय आदरणीय. या तदनंतर बाळाराम थळे आपण देखील यायचं आहे. येत आहे बाळाराम थळे या बंड्या. तदनंतर अच्युत पाटील, अच्युत पाटील त्या ठिकाणी कार्यशील आहेत.
यांचे झालेले आहे.
धनंजय बाळाराम थळे. तदनंतर धनंजय म्हात्रे, धनंजय म्हात्रे यांचा देखील सन्मान करायचा आहे. धनंजय म्हात्रे. तदनंतर पंकज पाटील या पंकज पाटील सर या पंकज पाटील आपल्या देखील या ठिकाणी सन्मानित केला जातोय. पंकज पाटील सर, धन्यवाद पंकज पाटील सर.
प्रेक्षकांनी दक्षता पाळायची आहे. सामने अटीतटीचे आहेत.
हे मुंडाणी संघ या, मुंडाणी संघ, मुंडाणी संघ शेवटचं मिनिट आपल्याला मुंडाणी. कल्पेश जनसे या, कल्पेश जनसे या ठिकाणी कल्पेश जनसे हा मुंडाणी बोलवले. एक मिनिट दिले मुंडाणीला, एक मिनिट आहे मुंडाणी संघ. इथं वेळ लावण्याची वेळच नाहीये पहिली गोष्ट. दिलीप माळी, दिलीप माळी या, दिलीप माळी आपला देखील सन्मान केला जातो. समीर लांगी या, समीर लांगी, समीर लांगी.
चला, गावदेवी संघ मुलांनी हजर झालेले आहे. पंचांनी ग्राउंड नंबर 1चा सामना चालू करा. सेमीफायनलचा सामना आहे.
मारला मस्त बादशाह. लावली लावली बाजार खपला आता. असं हंपरी न्याय काय आला असं थांबून निर्णय द्यावा पाहिजे. त्या दिवस उरणला लय डेंजर झाला.
ही सेमी एक वर. चला सेमीफायनलचा पहिला सामना गावदेवी मुंढाणी वर्सेस बालयुवक पेझारी, मैदान क्रमांक 1 साठी.
काही असो, अर्धी आता कसं हंप आहे बघ, बरोबर जबरदस्त. हंपाचं नाव निघतं ना कधी कधी.
सेमीफायनलचा दुसरा सामना मैदान क्रमांक 2 वर होईल. अर्थात मैदान क्रमांक 2 वरील विजयी संघ वर्सेस संत तुकाराम देहे या दोन संघांमध्ये मैदान क्रमांक 2 वर सामना खेळला जाईल.
मारला लावला.
संत तुकाराम देहेन आपण तयार राहा आणि विजयी संघ आपण मैदानाच्या बाहेर मात्र जायचं नाहीये, लगेचच त्या ठिकाणी संत तुकाराम देहेंबरोबर खेळण्यासाठी सज्ज व्हायचं आहे. उपस्थित सर्व रसिक प्रेक्षक वर्ग अजून देखील या ठिकाणी उपस्थित राहा, आपल्याला देखील आम्ही बोलवणार आहोत.
2 दिवस बोंबालतात. काँग्रेस नाही, 2 मिनिटं बोलतात नाही, 2 दिवस बोलतात. अरे जोडी काय आहे तुझी, जोडी नाही आली. काय मामा मामा पिसाला केसरी मामा. कोण मामा? केसरी मामा. काय पिसाला कोणतं?
मात्र सुरू झालाय.
इथंच आहे, इथंच बसायचा.
मुंढाणी संघाचा 5 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू.
एक मिनिट.
चला मैदान क्रमांक 2 वरचा सामना देखील त्या ठिकाणी संपलेला आहे. विजयी संघ.